वसतिगृह म्हटलं की ते घरच आहे, आमचं निवासस्थान आहे. आणि निंभोरा विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा येथे जवळपास सात ते आठ एकरचं एक परिसर आणि त्याच्यामध्ये पाच वसतिगृह आपले आहेत. परंतु आम्ही प्रत्येक वेळी काळजी घेतो सर्वात जास्त मुलांच्या आरोग्याची आणि हायजीन, हेल्थ, स्वच्छता, साफसफाईची. यावेळेस पण एक ड्राईव्ह आपण पावसाळ्यामध्ये केला आणि त्या ड्राईव्हच्या अंतर्गत मेसच्या आजूबाजूचा परिसर, सा साठलेली घाण आणि पावसाळ्यामध्ये सगळे झुडपं हा विषय आपण पूर्ण द नेहमीच करत असतो. पण यावेळेस थोडासा आणखी मशिनरीच्या माध्यमातून आणि मेसचे ठेकेदार किंवा कंपनीचे कर्मचारी यांच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने हा उत्तम प्रकारे करण्यात आला आणि त्यामुळे परिसर स्वच्छ होण्यास मदत झाली. कारण पाचही वसतिगृहांचा जो वेस्टेज आहे, स्पेशली मेसचा, भोजनगृहातून स्वयंपाकघरातून बाहेर निघणार आहे, तो कंट्रोलमध्ये आपण एक ठेवतच असतो. पण दर तीन महिन्यांनी, दोन महिन्यांनी हा असा क्लीनलीनेस ड्राईव्ह केल्यामुळे हायजीन मेंटेन होते आणि हेल्थ पण पोरांची म्हणा, कर्मचाऱ्यांची म्हणा व्यवस्थित राहते. त्याच्यामुळे हा एक ड्राईव्ह आपण उत्तम प्रकारे केल्याबद्दल मी सर्व कर्मचारी, त्यानंतर मेसचे कर्मचारी, त्यांचे कंपनीचे जे आउटसोर्स कंप कर्मचारी आहे, आमचे शासकीय कर्मचारी, सगळ्यांनी मिळून अगदी उत्तम पद्धतीने हे एक महत्त्वपूर्ण काम. तुम्ही बघू शकता की आधीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती त्याच्यामध्ये खूप फरक आहे आणि हे सगळं एक टीम वर्क आहे. बेसिकली हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देशच आहे की निंभोऱ्यामध्ये टीम वर्क, हेल्थ, हायजीन, स्वच्छता, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष देण्याची प्रक्रिया आपण नेहमी करत असतो. हा आपल्या ड्युटीचा, कर्तव्याचा आणि जबाबदारीचाच भाग आहे, यात काही एक संशय नाही. पण व्हिडिओच्या माध्यमातून ह्या अशा आठवणी राहतात की नाही, आपण करणं महत्त्वाचं आहे आणि ते मेंटेन करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जसं आम्ही आता या ठिकाणी परत वृक्षारोपणचा ड्राईव्ह राबवणार आहोत, कारण परत ते अस्वच्छता निर्माण होण्याला थोडंसं वाव येऊ शकतो, म्हणून इथे वृक्षारोपणाचा पण एक प्लॅन करतोय. आणि हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यामागचा उद्देशसुद्धा एकतर thanks giving सर्व याच्यासाठी नोनली, अननोनली, डिरेक्टली, इनडायरेक्टली जे जुळले त्यांना हे करण्यासाठी. तुम्ही बघू शकता की बिफोर आणि आफ्टरचा हा इथे एक हे केलेला आहे आपण. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांनी सुद्धा पूर्ण काळजी घ्यायची आहे की आपल्याला हायजीन मेंटेन करायचं, हेल्थ मेंटेन करायचं, कुठेही कचरा टाकायचा नाही. आणि त्यांच्यासाठी सुद्धा हा मोठा संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतोय. आशिष हाडके आपले रजा घेतो, भेटूया, धन्यवाद.